बुडत होते. त्यांना पाण्यातून बाहेर काढून उपचारासाठी निलंगा या ठिकाणी नेण्यात आलंय. तर तब्बल 4 तासांनंतर तहसीलदार आंदोलनस्थळी दाखल झाले. लातूरच्या निलंगा कासार सिरसी महामार्गाजवळील तेरणा नदीच्या पात्रामध्ये आदिवासी कोळी बांधवांनी जलसमाधी आंदोलन केलंय. तर महिला, लहान मुलांसह हजारोंच्या संख्येने आदिवासी कोळी समाज यावेळी नदीपात्रामध्ये उतरल्याचं पाहायला मिळत आहे. तर आदिवासी कोळी समाजातील सर्व जातीच्या नागरिकांना दाखले कोळी नोंदी वरून मिळावं अशी मागणी यावेळी आंदोलकांनी.
घाटमध्ये राहणारा कोळी हा महादेव कोळीच आहे आणि ब्रिटिशकालीन आणि निजामकालीन नोंदी सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत. बापाकड जातीचं प्रमाणपत्र असताना, बापाकड वैधता प्रमाणपत्र असताना मुलाला का देत नाही? या जाचक अटी फक्त मराठवाड्यातल्या लोकांनाच का लावल्या जातात? मराठवाड्यातले महादेव कोळी हे बोगस महादेव कोळी आता आमच्यावर ठपका लावला जात आहे, आमच्या मुलाबाळांचं वाटोळ होतंय. साहेब, आमची विनंती आहे, जोपर्यंत आम्हाला इथं प्रशासन लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर येणार नाही. विधानसभेची निवडणूक आहे, आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाण्यात आमच्या समाजानं बुडवलाय. विधानसभेला सुद्धा आम्ही बुडवल्याशिवाय राहणार नाही.
आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी बाळकुंद्रे आपल्या सोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. आपण पाहतोय लातूरमध्ये तेरणा नदीपात्रामध्ये आंदोलन सुरू होतं कोळी बांधवांचं आणि या दरम्यान हे आंदोलन त्यांच्या जीवावर बेतण्याची शक्यता आहे, कारण जलसमाधी आंदोलनादरम्यान 4 ते 5 कोळी बांधव हे बुडत होते. काय अधिक माहिती मिळते?
लातूरच्या दादगी येथे सकाळपासून महादेव समाजाची जात वैधता प्रमाणपत्र आणि इतर मागण्यासाठी तेरणा नदी पात्रामध्ये जलसमाधी आंदोलन सुरू आहे. सकाळपासून पाहिलं तर गेल्या 4 ते 5 तासापासून जवळपास 1000 लोक जे आहे आंदोलन नदी पात्रामध्ये उभे टाकून जल आंदोलन करत आहेत. त्यामध्ये आतापर्यंत 4 जण पाण्यात बुडालेले आहेत. त्यामध्ये वयोवृद्ध 65 वर्षाचे वृद्ध सुद्धा यामध्ये त्यांचा समावेश आहे. दरम्यान NDRFच्या टीमने त्या चौघांनाही बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि निलंगा येथे प्रथम उपचारासाठी त्यांना हलवण्यात आलेलं आहे. मग गेल्या 4 ते 5 तासापासून हे आंदोलन सुरू असताना सुद्धा जे निलंग्याचे तहसीलदार SDM आहे त्यांनी या आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. जवळपास 4 जण पाण्यात बुडाल्यानंतर त्याची जेव्हा माहिती त्यांना मिळाली त्यानंतर तहसीलदार हे आता आंदोलन स्थळी आलेले आहेत आणि जे 4 जण बुडालेले आहेत त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे आता त्यांना निलंग्यातून लातूरला हलवण्यात आलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद बाळकुंद्रे तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय कोळी बांधवांचं जलसमाधी आंदोलन सुरू आहे आणि या दरम्यान हे आंदोलन त्यांच्या अंगलट येण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण आधीच 4 ते 5 कोळी बांधव हे या नदीपात्रामध्ये बुडाले आहेत, तर त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत.
आणि आता वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. ओबीसींचा विधानसभेत.